lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि ते म्हणजेच की पिंकी तिथून निघून गेलेली असे आणि नेमकं चिमटेवाल्याचं ते रूप राघवने बघितलेलं असं. मधुला खूप राग आलेला असतो, कारण रुक्मिणीने सांगितलेलं असं की पिंकी आल्यानंतर तू तिचे पाय धरून माफी मागायची आहे आणि पिंकी ज्यावेळेला येते त्यावेळेला रुक्मिणीने सांगितलं त्याप्रमाणे मधुला करावंही लागतं. मधु खूप चिडलेली असे, म्हणूनच ती राघव आल्यानंतर त्याला जाब विचारत असते की मी काही ते माझा हार आहे स्वतः चोरून ठेवेल का बरं? या पिंकीनेच हे कारस्थान केलं आणि हे सगळेजण माझ्यावर ब्लेम करत आहे. राघव यांना सगळ्यांना समजून सांग ना, सकाळी मी तिथे आली होती त्याच वेळा तिने हे सगळं काही केलं असेल. राघवच्या लक्षात आलेलं असं की पिंकी ही चिमटेवाला बाबा होता आणि म्हणूनच तो काहीच म्हणत नाही. तो म्हणत असं बरं ठीक आहे, झालं ते झालं. आणि नंतर मग तो त्याच्या रूममध्ये निघून आलेला असो. पिंकी देखील तिच्या रूममध्ये निघून गेलेली असे. नंतर पिंकी हळूच राघवच्या मागोमाग आलेली असे. राघव फोनवर बोलत असतो की आता खरं काय आहे ते आपल्या लवकरात लवकर समोर येणार आहे. ते रिपोर्ट आल्यानंतर मला कळणार आहे की सिंधू म्हणजे ही कृष्णा माझी सिंधू आहे ते. अशा पद्धतीने पिंकीने त्याचं बोलणं ऐकलेलं असं आणि ती म्हणत असे बापरे, मला काहीतरी केलं पाहिजे. नेमके ते रिपोर्ट कुरिअरवाला बाबा आहे तो घेऊन आलेला असो आणि मग बेल वाजवतो. मधू दरवाजा उघडत असे आणि नंतर मग ती म्हणत असे की द्या ते रिपोर्ट माझ्याकडे द्या. राघवचं नाव त्याच्यावर लिहिलेलं असं, परंतु राघव नसतो म्हणून ते मधू रिसीव्ह करत असे. तेवढ्यातच पिंकी आलेली असते आणि मधूच्या हातातून ते रिपोर्ट ती खेचत असते. मधू म्हणत असे अरे तुला कळते का, हे महत्त्वाचे रिपोर्ट्स आहेत, अजिबात काही करू नकोस, कळलं ना? पिंकी मात्र कुठे ऐकते आहे, ती लगेच तिच्या हातातनं ते पेपर घेते. मधू तिच्या मागे आणि पिंकी पुढे, अशा पद्धतीने सगळं चाललेलं असं. ती म्हणत असे काहीही करून मला ते पेपर फाडले पाहिजे आणि म्हणूनच ती पेपर फाडत असे. मधू खूप जोरात ओरडते, तुला कळतंय का काय करायची गरज होतं का तुला हे? ते खूप महत्त्वाचे पेपर होते, राघव आता आल्यानंतर चिडणार. म्हणूनच मग ती म्हणत असे अगं ते जाऊ दे, ते पेपर अर्धे तुकडे केले ते तरी ते माझ्या हातात. परंतु पिंकी तिच्या हाती ते पेपर काही लागू देत नाही, त्याचे अगदी बारीक बारीक तुकडे करते आणि नंतर दोघांचा हात त्या जगामध्ये पाण्यामध्ये ते टाकलेलं असतात, तिथे दोघांचा हात अडकून राहिलेला असतो. दोघं जण आता ओरडायला लागत असतात आणि नंतर मग ती पुन्हा त्या कागदाचे पुन्हा बारीक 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 तुकडे करते आणि वरती फेकत असते. मधू हे बघते, तिला खूप धक्का बसलेला असो. मधू म्हणत असे तुला कळतंय का महत्त्वाचे पेपर होते? पिंकी म्हणते अगं मला तर ते असेच हे उडवायचे होते आणि मग तू माझ्या हातात ते पेपर the less कशाला? मधू म्हणत असे काय गं किती खोटारडी आहेस तू, मी तुला काय पेपर दिले का? तू माझ्या हातातनं खेचून घेतलेस ना, तुला कळत नाही का? त्यावेळेला मग मात्र पिंकी खूप तिला बोलत असते. राघव तिथे आलेला असतो आणि म्हणत असतो की दे मधू ते पेपर दे, ते महत्त्वाचे पेपर होते. मधू म्हणत असे की ह्या पिंकीने ते फाडून टाकले. पिंकी म्हणत असे की मी तर तिला जादू दाखवणार होते, त्याच्यासाठी पेपर घेतला होता, तिने मला कुठे सांगितलं की ते महत्त्वाचे पेपर आहे म्हणून. परंतु मधू म्हणत असे अरे राघव ही किती खोटं बोलत आहे, तिने माझ्या हातातनं खेचून घेतले. राघव म्हणत असो की बरं ठीक आहे जाऊ दे, पेपर फाडले ना. मग नंतर तो रूममध्ये येतो आणि तिथे पिंकी देखील आलेली असते आणि पिंकीला तो म्हणत असतो की जरी हे रिपोर्ट तुम्ही फाडून टाकले ना तरी याची दुसरी प्रत माझ्याकडे आहे, ती मागून घेतलेली आहे आणि तो तिच्यासमोर वाचन करणार असतो. तेवढ्यातच सिंधूची एंट्री त्या ठिकाणी झालेली असते. सिंधू म्हणजेच कृष्णा तिथे आलेली असते आणि ते रिपोर्ट ती त्याच्या हातात न घेत असते.
पिंकी कृष्णाला पण खूप खुश झालेली असते. ती म्हणत असे, माझं काम तर आता झालेलं आहे. आणि नंतर त्या दोघी खूप खुश झालेल्या असतात. राघवचा सगळा प्रकार लक्षात येणार असतो की म्हणजेच यांचं दोघांचं काहीतरी मिलीभगत आहे आणि म्हणून त्या दोघांकडे तो बघत असतो. राघवला असं वाटत असतं की कृष्णा जर लवकर आली नाही तर माझ्या आईची तब्येत अजून खालावेल आणि म्हणूनच तो मधुला हे सांगत असतो की लवकरात लवकर माझ्या सिंधूला इथे मला बोलवलं पाहिजे किंवा त्या कृष्णाला इथे बोलवलं पाहिजे. आणि ही गोष्ट तो नेमकं मधुला सांगत असतो आणि त्या रिपोर्टबद्दल देखील त्याने तिच्याशी चर्चा केलेली असते. मधु म्हणत असते की हो ना, आईची तब्येत आता जरा जास्तच खालावत चाललेली आहे, आपण काहीतरी केलं पाहिजे. पण मनात ना ती हे देखील विचार करत असते की येथे सिंधू म्हणजे ती कृष्णा येता कामा नये असं तिला वाटत असतं आणि म्हणूनच ती म्हणत असते की ती कृष्णा ह्या घरामध्ये पुन्हा येता कामा नये, तिला काहीही करून जरी आली तरी मी हाकलवणारच आहे. परंतु राघवचा पूर्ण विश्वास असतो, तीच माझी सिंधू आहे आणि ह्यासाठीच त्याने ते DNA report मागवलेले असतात. आणि ते DNA रिपोर्टची दुसरी प्रत आता तो वाचून दाखवणार का, कृष्णाला समजणार का की म्हणजे राघवला सगळं काही समजलेलं आहे की नाही, कृष्णा देखील आता त्याला सांगणार का मीच खरी सिंधू आहे आणि पिंकी देखील सांगणार का, हे देखील खूपच मजेशीर ठरणार आहे.